बिबट्या ज्यावेळेस घराजवळ आला त्यावेळेस नेमकं काय घडलं ह्या मुलाने सगळं पाहिलेलं आहे. एक दहा अकरा वर्षाचा मुलगा. बाळा, तुझं काय नाव?
विश्वजित.
किती वय तुझं?
माझं वय ना आठ.
आठ वर्षाचा मुलगा आहे. या मुलाने त्या दरवाजामधून पाहिलं, बिबट्या इथं अक्षरशः त्या मेंढराची नरडीचा घोट घेत होता. ही मुलं आतून ओरडत होती. बिबट्या यांच्या ओरडण्याने दरवाजावर गेला, पंजे मारले. लोखंडी सेफ्टी दरवाजा असल्यामुळे ह्या तिघा चौघांचेही प्राण वाचले. पण तू काय पाहिलं?
मी इकडून मा भाऊ पाणी दाखवित होता. मी दा त्यांनी पण पाहिलं, मी पण म्हटलं वाघ इथं दरवाजाला फट होती. तो आला, दार लावलं आम्ही त्याला, आरडा ओरडा केला. तो त्यांनी बकऱ्याला सोडला, आला दो पहिल्यांदा अर्ध्यातच आला, तिथून माग आला, डबल आला आणि धडक देत होता.
किती वेळा धडकी दिली?
चार वेळा.
चार वेळा. घरामध्ये कोण कोण होतं?
मी, माझे दोन भाऊ, मा विश्वजित.
तुझं काय नाव? भावाचं काय नाव?
ऋषिकेश.
मोठ्या भावाचं?
ओम.
अजून कोण होतं घरात?
माझी दीदी
बहीण, तिचं काय नाव?
छकुली.
मम्मी?
मम्मी ना, मम्मी पण होती.
घाबरले नाही?
मी घाबरलेलो.
पप्पांना फोन केला का नाही?
हा, केलता.
दवाखान्यात का गेला होता?
ताप आलता.
भीतीमुळं?
हा.
आता बिबट्याची भीती वाटते?
हा.
तालुक्याचे आमदार कोणी माहिती आहे का?
हं.
कोण आहेत?
शरद दादा सोनवणे.
तुम्ही ओळखतो का?
हा.
काय दादांकडे काय मागणी करणार?
ह्या वाघांचा काहीतरी बंदोबस्त करा.
काहीतरी म्हणजे काय करायला पाहिजे?
यांना मारायची परवानगी द्या.
अजून काय करायला पाहिजे?
अजून यांना ट्रॅप होईन असं काहीतरी करा.
आपल्या विभागाचे खासदार कोणी माहिती आहे?
नाही.
डॉक्टर अमोल कोल्हे.
डॉक्टर अमोल कोल्हे.
काय त्यांच्याकडे काय मागणी करशील?
हे वाघांवरूनच.
तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, खासदार अमोल कोल्हे हे अतिशय लहान बछडे आहेत. नेताजी, वडिलांचं नाव मयूर ना?
हा.
मयूर नेताजी वाघ यांच्या घराजवळ हे एकटं घर आहे. बाजूला झाडं झुडपं आहेत, ऊस आहे, ह्याही बाजूला ऊस आहे. घटना काही सांगून होत नाही, पण सकाळी दहा वाजता जर इथं बिबट्या येत असेल आणि घराजवळ येऊन मेंढरू नेत असेल, पूर्वी आपण म्हणायचो बिबट्या सूर्यास्तानंतर येतो, इतर वेळेला येतो, परंतु इथं आता जर बिबट्या सकाळी दहा वाजता येतोय, तो अजिबात घाबरत नाही.
भविष्य काळामध्ये ही धोक्याची घंटा आहे. वन खात्याने सतर्क राहण्याची गरज आहे. वेळीच गांभीर्य घेतलं नाही तर याचा उद्रेक मोठ्या प्रमाणात वाढेल. ही मुलं विशेष म्हणजे ह्या बिबट्याच्या भीतीनं शाळेत सुद्धा जात नाहीत. बाळा, तू कितवीला आहे?
तिसरी.
शाळेत कुठे जातो?
काकडवाटा.
दररोज शाळेत जातो?
नाही.
का बरं जात नाही?
वाघाच्या भीतीमुळं.
पहा काय म्हणतोय मुलगा. किती दिवसांनी जातो?
आधी मधी दोन चार दिवस जातो महिन्यात.
गुरुजी काय म्हणत नाहीत का?
नाही.
घरी अभ्यास करतो का?
हा.
कालचा बिबट्या तू पाहिला, तुला भीती वाटते?
हा. हा.
त्याच्या अगोदर कधी पाहिला होता?
हा.
कुठे पाहिला होता?
इथे नारळांपासून चालताना इथे सापरात बसलेला तवा, अजून लय ठिकाणी पाहिला.
ही अतिशय कोवळी मुलं आहेत, त्यांच्यावर हा मोठा आघात आहे. त्यांच्या डोळ्यासमोर बिबट्या दरवाज्यावर धडका मारतोय, पंजे मारतोय. जर तो सेफ्टी दरवाजा नसता किंवा दरवाजाला सापट राहिली होती, जर बिबट्या आतमध्ये गेला असता तर काय झालं असतं? वन विभागाच्या अधिकाऱ्यांनो आता तरी जागे व्हा. राज्य सरकार, केंद्र सरकार यांनी याकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. मी पुन्हा तेच सांगतोय, वारंवार सांगतोय, लोकप्रतिनिधी, राज्य सरकार, केंद्र सरकार यांनी जागं होण्याची गरज आहे. कुत्र्यापेक्षा बिबट्यांची संख्या आता वाढते, मानवापेक्षा बिबट्याचा जीव महत्त्वाचा नाही. कायदे माणसांसाठी आहेत, प्राण्यासाठी नाही. आपण दखल घ्याल अशा प्रकारची अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpalwandi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.